Navi मुंबईतल्या एकोणतीस गावातील ग्रामस्थांनी लॉन्ग मार्च काढला. नवी मुंबईत गुन्हेगारी वाढत असल्यानंच नागरिक संतप्त झालेत. उरणमध्ये तरुणीची क्रूर हत्या करण्यात आली आहे. शिळफाटामधील बलात्कार प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी नवी मुंबईकरांनी केली आहे. लॉंग मार्चमध्ये कोपरखैरणे ते वाशी मुख्य रस्ता बंद करण्यात आला. हजारो ग्रामस्थ लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेत. दृश्य आहेत नवी मुंबईतली. वाढत्या गुन्हेगारी विरोधात नवी मुंबईकर एकवटलेले होते. एकोणतीस गावातील ग्रामस्थांनी लॉंग मार्च काढलेला आहे. उरणमध्ये एका तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली. दुसरीकडे शिळफाटात मंदिर परिसरात एका महिलेवर अत्याचार करण्यात आलेला होता, तिचीही हत्या करण्यात आलेली होती. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर गुन्हेगारीच्या विरोधात वाढत्या गुन्हेगारीला कंटाळत या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी करत शिक्षा देण्याची मागणी नवी मुंबईकर करतायत. हे दृश्य आपण पाहतोय, गुन्हेगारी विरोधात नवी मुंबईकरांनी लॉंग मार्च काढलेला आहे. एकोणतीस गावचे ग्रामस्थ एकवटलेले आहेत. गेल्या काही काळातल्या घटना आहेत. उरणमधली घटना ताजी आहे. शिळफाटा मंदिर परिसरात जी घटना घडलेली होती, एका महिलेची हत्या करण्यात आलेली होती. या सगळ्याच घटनांच्या पार-, पार्श्वभूमीवर एकंदरीतच गुन्हेगारी वाढतेय, त्या विरोधात या एकोणतीस ग्रामस्थांनी एकवटत लॉंग मार्च काढला आहे. तिथून आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
Navi मुंबईमध्ये महिला अत्याचारांमध्ये वाढ झाली आहे. नुकत्याच दोन घटना अशा घडल्या आहेत, ते म्हणजे उरण येथे एका वीस वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शिळ शिळफाटा येथे विवाहितेवरती सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. याच्या निषेधार्थ Navi Mumbai आणि उरणमध्ये जन आक्रोश मोर्चा निघालेले आहेत. आपण बघता आहात, आपण सध्या नवी मुंबईतील वाशी या भागात आहोत, जिथे कोपरखैरणेमधून ते शि वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या प्रमाणात हा जन आक्रोश मोर्चा आपण पाहतो. मोठ्या प्रमाणात यामध्ये महिला भगिनी या सहभागी झालेल्या आहेत. ज्या नराधमांनी, आरोपींनी ज्या महिलेवरती अत्याचार केला, सामूहिक बलात्कार केला, तिची हत्या केली, त्या तिघांनाही फाशीची शिक्षा मिळावी यासाठी हा जन आक्रोश मोर्चा आहे. त्याचप्रमाणे उरणमध्ये देखील ज्या पीडित वीस वर्षीय तरुणीवरती अत्याचार करून तिच्या निर्घृण हत्या करण्यात आली, तिला देखील त्याच्या त्याला देखील फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी हा जन आक्रोश मोर्चा आपण पाहतोय. एकंदरीतच नवी मुंबईमध्ये या महिलांच्या वाढत्या अत्याचार अत्याचाराविरोधात जनता, लोक ही रस्त्यावर उतरलेली पाहायला आपल्याला मिळत आहेत. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
Zee चोवीस तास.